नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
एक वेगळं असं सुशिक्षित आणि वेल एज्युकेटेड अशी आमची ही टीम, सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे सर्वच उमेदवार आज आपण घेऊन इथे प्रचाराला सुरुवात करीत आहोत. हे करीत असताना सर्वांना वाटणार हा स्वाती सासणेचा इथं काय संबंध? मी स्वाती सासणे, उदगाव जिल्हा परिषदची सदस्य आणि सभापती होते समाज कल्याण.
हे उदगावच्या माळावरच वसवले जयसिंगपूर.
हा, हे सांगण्याचा उद्देश इथं का आला? आज स्वाती सासणे इथं दिसण्याचा उद्देश का दादा? कारण काही दोन वर्षापूर्वी, दोन ते अडीच तीन वर्षापूर्वी एक आंदोलन झालं होतं जयसिंगपूरच्या एका मेन चौकामध्ये आणि त्या आंदोलनामध्ये मी स्वतः सहभागी होते. माझा बौद्ध समाज, माझा बहुजन समाज त्या आंदोलनात सहभागी होता. विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बाराशे एक्कावन्न मध्ये सिटी सर्वे नंबर बाराशे एकावन्न म्हणजे जी जुनं कोर्ट आहे त्या ठिकाणी बसवण्यासाठीचा. पण इथं जे स्वतःला मालक समजणारे, जे नेते मंडळी पण बसलेले, जे जयसिंगपूर हे माझ्या बाप्पाचंच आहे असा ज्यांचा भास आहे, अशी असणारी लोक आहेत, त्यांनी आमच्या समाजातील जी लोक आलेली त्यांच्यावर लाठीचार्ज केला आणि अक्षरशः मी स्वतः एक महिला, जिल्हा परिषद सदस्य, सभापती असणारी महिला तेरा दिवस अक्षरशः बिंदू चौकातील जेलमध्ये अरेस्ट होते. लक्षात ठेवा, अटक होते मी. आणि हे नेते मंडळी महिलांना न्याय देण्याचं काम करतात असं म्हणतात नीताताई. मी एक महिलाच होते, ती पण सभापती महिला असताना, सदस्य जिल्हा परिषदची असताना मला न्याय जर या लोकांनी, या आमदारांनी आणि यांच्या कुटुंबाने दिला नसेल तर माझ्या सामान्य महिलेला काय न्याय देणार आहे त्यांनी, याचं उत्तर इथं दिलं पाहिजे मला. आज नीताताईंच्या माध्यमातून त्यांनी नगराध्यक्षपद भोगलंच आहे, त्यांच्यावर सुद्धा कशा पद्धतीचा अन्याय ज्या लोकांनी केलेला आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे, लक्षात ठेवा. आज इथं जयसिंगपूरचा विषय असताना माझ्या किती महिलांना रोजगार त्यांनी दिला सांगावं. रोजगाराच्या नावावर बोंबाबोंब करून स्वतःचे घर भरण्याचं काम करणारी यंत्रणा ह्याला कुठेतरी खंड पाडायचं असेल, यांची दुकानं बंद पाडायची असेल तर आज आज आपण या परिवर्तन आघाडीच्या सोबत राहणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आज इथं बोलत असताना मला सांगू वाटतं, आपल्या तालुक्याच्या आरोग्यमंत्रीपदाचं कार्यकाल यांनी सांभाळला सांभाळत असताना कॅन्सर हॉस्पिटलची गरज आपल्या तालुक्याला असताना सुद्धा आमच्याच गावामध्ये मेंटल हॉस्पिटल चालू केलं, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या तालुक्यातील लोक मेंटल करून मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करायची यांची यंत्रणा आहे, पण तालुका कॅन्सर मुक्त करणं यांचा काय उद्देश नाही, लक्षात ठेवा. अशा पद्धतीची मानसिकता असणारी ही लोक आज आमच्या जयसिंगपूरमध्ये राज्य करू इच्छित आहेत. तर हे यांचं राज्य कुठे खोडून काढण्यासाठी आज आपण सुदर्शन दादांच्या आणि या सर्वच नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. या राजीव गांधी नगरमध्ये बोलत असताना कपाशीतील गोड चहा पिऊन कपबशीतून गोड चहा प्यायचा आहे आणि कपाटातून आपली प्रॉपर्टी कार्ड घेऊन जायचे आहे. हे सगळ्यात मतदार बंधू भगिनी लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवा. कारण आपलं चिन्ह आहे कपबशी आणि कपाट. आणि हे करीत असताना आज सागर दादा मगाशी बोलले की बाबा आतापर्यंत त्यांनी चांगल्या पद्धतीची कामं करत आले आहेत. दादा, मी सुद्धा घरपट्टी पाणीपट्टी वसूल करत असताना रेशन कार्ड आणि पेन्शनची कामं करत होते उदगावमध्ये. आणि सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करण्याचं काम जर कोण करत असेल तर हे सुद्धा मतदार बंधू भगिनीच करणार आहे. आणि हे सगळे खरंच प्रामाणिकपणाच्या पाठीशी नक्कीच आहेत. याच्यापूर्वी सुद्धा मुक्तादांच्या पाठीशी होते आणि इथून पुढच्या काळ सुद्धा सुदर्शन दादांच्या सोबत एवढ्या आपल्या सगळ्या टीमच्या सोबत हे नक्कीच असणार आहे. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की जयसिंगपूर कुठल्याही मालकाच्या हातात द्यायचं नाही, लक्षात ठेवा. कारण आपण नोकर नाही कुणाचे, आपण या जयसिंगपूरचे काय आहोत, स्वतः मालक आहोत, लक्षात ठेवा. मालक असेल तर बघत यड्रावमध्ये, इथं कोण मालक असेल तर यड्रावमध्ये, जयसिंगपूरमध्ये कोणी मालक व्हायचा संबंध नाही, लक्षात ठेवा. काय कोण इथं दादागिरी करून जर आम्हाला डर का नाम ह्या आणि त्या सांगत असेल तर यड्राव गाठायचं त्यांनी, तिथं थांबायचं सुद्धा नाही, लक्षात ठेवा. काय आम्हाला डर का नाम घ्या आणि त्या सांगून दादागिरीची भाषा करून हे जर भीतीचं वातावरण करून दहशत निर्माण करत असेल तर नीताताई यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि थांबवण्याचं काम तुम्ही सगळ्याच बंधू भगिनी नक्कीच करणार आहात, यात काही तीळ मात्र शंका नाही. फक्त एवढं सांगते, ह्या विकास आघाडीच्या सोबत राहूया आणि तीन तारखेला गुलालाचे इतिहासाचे साक्षीदार होऊया. धन्यवाद. जय.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.